केंद्र सरकारनं सोयाबीनची खरेदीसाठी चोवीस दिवसाची सरकारी मुदतवाढ दिलेली आहे केंद्र सरकारच्या या निर्णयाचं किसान सभा आणि शेतकऱ्यांच्या वतीनं मी स्वागत करतो अनेक ठिकाणी अद्यापही खरेदीची केंद्रं सुरू करण्यात आलेली नाही शेतकरी त्या संदर्भामध्ये मागणी करतायत ज्या ठिकाणी सोयाबीनची खरेदी केंद्रं सुरू आहेत त्या ठिकाणी सोयाबीन पॅकिंगसाठी लागत असणाऱ्या ज्या बॅग्स आहेत त्यांची पूर्तता करण्याची आवश्यकता आहे त्या अपुऱ्या आहेत त्यासाठी सरकारने पावलं टाकण्याची आवश्यकता आहे सोबत मोठ्या प्रमाणामध्ये निधीची उपलब्धता करून देऊन अधिक मात्रेने सोयाबीन खरेदी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची आवश्यकता आहे ज्याप्रमाणे मुदतवाढ देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीने झालाय त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी मागणी आहे त्या ठिकाणी सरकारी खरेदी केंद्र सुरू करून आणि त्याला लागणारं सर्व साहित्य उपलब्ध करून देऊन आणखीन जास्त मदत या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करावी अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही या पार्श्वभूमीवर करतो हो। आहोत नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन